जी आता सादर होणारी आहे ती लोककला, त्या लोककलेला तुंबडी असं म्हणतात. ही तुंबडी म्हणजे इंग्रजी आठाचं जे वाद्य असतं छोटं, त्यामध्ये खडे टाकून वाजवलं जातं, त्याला तुंबडी असं म्हणतात. तर आता सादर करूया तुंबडीचा लोककला प्रकार आणि मध्ये मध्ये त्याचा उलगडा, त्याचं स्पष्टीकरण मी आपणास सांगत राहील. सुरू करूया. लख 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 लख.
लख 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 लखा लख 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 लखा.
हे बाजीराव नाना आता तुंबडी बरं द्या ना. हा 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 हा.
हा हा.
बाजीराव नाना आता तुंबडी बरं द्या ना, तुम्ही लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला. हो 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 हो, लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
तुंबडीची घाई आणि वांगी आली नाही,
तुंबडीची घाई आणि वांगी आली नाही, तुंबडीची घाई आणि वांगी आली नाही.
तुंबडीची घाई आणि वांगी आली नाही. फोडणीला त्याला नाही, कशी करू बाई आता लग्नाला चला. नाच नाही ना तिला ना भोगपाडा बी तिला, काय करू ग तिला लग्नाला चला. हो
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
कोल्हापूरच्या हळद, कोल्हापूरच्या हळद सासू झाली बाळत,
हळद सासू झाली बाळत, कोल्हापूरची हळद सासू झाली बाळत,
कोल्हापूरच्या हळद सासू झाली बाळत, साताऱ्याचं वांगण पोर झालं बांग.
हे लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
बहिर्जी नाईक, 500 मावळ्यांकडे माळावर आलेला आहे. त्यांना सांगतोय ऐका. चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची गाई, तिची बोलायची गाई, गे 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 गे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
चार जमल्या आया बाया, चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई. चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई. म्हणजे खान मध्ये बसलेले आहे, इर्द गिर्द त्यांच्या बाजूला त्यांचे सैन्यात आणखीन खान साहेब समजावून सांगताय, अरे अभ्या आता आईच्या, अरे गाड्या निघाल्या की मोर. अरे काय बाई कशी गुलू गुलू गोष्टी करतय. अरे घे बोलून घे, मी निघालो, मी जरा बाजूला होतो, तू लवकर बोलून घे, गाड्या मोर निघाल्या, लग्नाला जायचंय, लवकर निघून ये. आबुराव बाबूराव लग्नाला चला,
आबुराव बाबूराव लग्नाला चला, आबुराव बाबूराव लग्नाला चला, लग्नाला चला, आबुराव बाबूराव लग्नाला चला.
आबुराव निवृत्ती अण्णा कुठे गेले? लग्नाला चला हो. भीमराव शामराव लग्नाला चला,
भीमराव शामराव लग्नाला चला, भीमराव शामराव लग्नाला चला, भीमराव शामराव लग्नाला चला.
गंगूबाई, ए रंगूबाई काय करतीस ग? अगं तंबाखू खाऊ नको, कॅन्सल होईल कॅन्सल. रंगूबाई गंगूबाई घरचं काम सोडा, रंगूबाई गंगूबाई घरचं काम सोडा, हौसाबाई आता तुम्ही तपकीर वाडा.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
ओ ओ इकडं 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 आहे आम्ही. माग मागावर बघा. हो, इकडं काय खायचं नाही, हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
होय, इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही.
हा,
हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
पण तोंड बांधून खायचं. अरे लेका, देवानं तोंड दिलं म्हणून तोंडाला येईल ते बडबडायचं.
अरे तोंडाच्या तोंडा हायस का काय रे? काय बोलतोस काय?
आलं तू कसला आवाज ना द्यायला आलास? लग्नाचं ना वय, लग्नात कायले जातात?
काय ले
खादाडायला ना वय.
खायला वय?
आणि तू सांगतोय समजास इकडं काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही, हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
अरे या श्लोकांनी कळलं आणि तुला कळलं नाही.
अरे कुणाला काय बी कळलं नाही बघ, म्हणून तर मी इकडं आलो.
बरं बरं, कळलं नाही तर सांगतो, हिसकाटून सांगतो. हा, इकडं जायला वेळ नाही, तिकडं खायला वखूत नाही. 500 मावळा गाठीला आहे, 5000 गनिमांची खबर घ्यायची आहे. महाराजांचा सांगावाय लढायचंय, महाराजांचा सांगावाय लढायचंय, गनिमी काव्यानं तुटून पडायचंय. लढायला चला, लग्नाला चला म्हणजे लढायला चला. इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही, हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं. म्हणजे डावा हात ढालीला, उजवा हात तलवारीला. लढायचंय, गनिमी काव्यानं तुटून पडायचंय.
हिस झालं झालं, तुझं कळलं कळलं, समद्यासनी कळलं, पण मला एक नाही कळलं. आम्हाला सांगतो इकडं काही जेवायचं नाही, तिकडे काही खायचं नाही, हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं. आणि स्वतःची शिदोरी माझ्या मागं बांधून ठेवली आहे.
शिदुरी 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 हाय व.
वय वय, मागवर मागवर मागवर. हे काय हया बघा, हे असं नाही तर काय?
अरे ही शिदुरी नाही, 500 मावळा गाठीला आहे, 5000 गनिमांची खबर घ्यायची आहे, महाराजांचा सांगावाय लढायचंय, गनिमी कामाला तुटून पडायचं. हे घे बघ.
अरे शिदोरीच हया.
हर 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 महादेव, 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 हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, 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 हर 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 महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.